नमस्कार. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे परवा दिवशी जी घटना कर्जत जामखेड परिसरात घडली आणि त्यानंतर त्याचे उ- उडालेले तरंग आपल्यासमोर मांडायचे आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मराठी भूमीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, नगरमधल्या कर्जत जामखेडमधल्या एका व्यासपीठावर रोहित पवार यांच्या प्रचारासाठी माननीय शरद पवार सभा घेतात. त्यांच्याच व्यासपीठावर एक त्यांचाच तयार केलेला एक कार्यकर्ता भूषण खोळकर, या घोळकरांनी शरद पवार यांची तुलना कुणाशी करावी? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या मातीमध्ये मराठी मातीचा झेंडा अर्थात हिंदवी स्वराज्याचा झेंडा अटकेपार फडकवणाऱ्या सुभेदार मल्हाररावजी होळकरांबरोबर शरद पवारांची तुलना करावी? एकीकडे एवढंच करून ते थांबले नाहीत, तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना रोहित पवारसारख्या व्यक्तीबरोबर रोहित पवारसारख्या व्यक्तीबरोबर तुलना करणं शोभतं का? म्हणून मला सांगायचं आहे, अरे ज्या रोहित पवारांनी, ज्यांचा व्यवसाय दारूचे कारखाने, ज्यां या रोहित पवारांचा व्यवसाय कोंबड्या कापणं, त्याच्या फॅक्टऱ्या उभ्या करणं, अंड्यांचा व्यापार करणं, अशा रोहित पवारांबरोबर साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा तुलना करणं हा घोर अपमान आहे. आणि म्हणून जाहीर निषेध मी करतो अशा प्रवृत्तींचा, अशा व्यक्तींचा. त्या व्यासपीठावर माननीय शरद पवार आपण स्वतः उपस्थित होता, आपल्याला ही तुलना आवडली? हा एक भाग झाला. दुसरी बाजू आपल्यासमोर मला मांडायची आहे. तिथून निघालेल्या शरद पवार यांच्या ताफ्याला त्यांचेच काही कार्यकर्ते आणि समर्थक अडवतात आणि मागणी करतात. काय मागणी करतात? माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या पुढाकाराने, यांच्या साथीनं अहमदनगर या जिल्ह्याचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं केलं जातं. आणि या घोळक्याने शरद पवारांना सत्कार करण्याच्या निमित्ताने येणं आणि शरद पवारांना घोषणा देणं की अहमदनगर हे नाव पुन्हा झालं पाहिजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरां हो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाम नाव नको आहे, जिल्ह्याचं नाव बदला. पवार साहेब, आपण देखील निमूटपणे हे सर्व ऐकलं.
गेले अठ्ठेचाळीस तास झाले, गेले दोन दिवस झाले झाले आम्ही पाहतोय. माननीय पवार साहेब, आपण आपली याबद्दलची भूमिका काय जाहीर करत नाही? आपण कोणत्या मागणीसोबत आहात? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जे अहिल्यादेवी नगर नाव दिलं यासोबत आहात की अहमदनगर या नावासोबत आहात? आणि याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला विचारायचंय, माननीय पवार साहेब, धर्मवीर छत्रपती संभाजीनगर असं नामकरण दिलं, त्या नावासोबत आपण आहात की पहिल्या औरंगाबाद या नावासोबत आहात? या मातीला, या मराठी मातीला, या महाराष्ट्राला आता कळणं गरजेचं आहे. पवार साहेब, तुम्ही औरंगाबाद सोबत आहात की छत्रपती संभाजीनगर सोबत आहात? तुम्ही अहमदनगर सोबत आहात की तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर सोबत आहात? कारण मराठी माणूस आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत आहे आणि येत्या दोन दिवसात आपण आपली भूमिका जाहीर करावी अशी आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतोय. येत्या दोन दिवसात आपण जर तशा प्रकारची भूमिका जाहीर केली नाही तर पवार साहेब, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदरच्या गावागावात, दऱ्याखोऱ्यात राहणारा हा अठरा पगड जातीत विभागलेला हा संबंध हिंदुस्थानचा समाज तुम्हाला जाग्या जाग्यावर जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आपली भूमिका येत्या दोन दिवसात आपण जाहीर नाही केली तर मैदानात लढाई ही आमच्याशी आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय अहिल्या, जय मल्हार.